राज्य महामार्ग क्रमांक 206 नळदुर्ग तुळजापूर रस्त्यावर नळदुर्ग येथील जलशुद्धीकरण केंद्रासमोरील कचरा डेपोसमोर 8 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास कार आणि टमटम यांच्या समोरासमोर धडक होऊन झालेल्या भीषण अपघातामध्ये एक महिला ठार तर 10 जण जखमी झाले आहेत. सर्व जखमींवर नळदुर्ग येथील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्यांना सोलापूर येथील रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की नळदुर्ग तुळजापूर रस्त्यावर कचरा डेपोसमोर कार क्रमांक KA 03 MR 0441 आणि टमटम क्रमांक MH 25 M 676 यांच्यामध्ये 8 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:30 वाजेच्या दरम्यान समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला आहे. कारमधील प्रवासी आई तुळजाभवानीचं दर्शन घेऊन कर्नाटक राज्यातील बिदर तालुक्यातील कामठाण या आपल्या गावी चालले होते, तर टमटममधील प्रवासी जेवळी येथून चिवरीच्या महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी चिवरीकडे चालले होते. जलशुद्धीकरण केंद्रासमोरील कचरा डेपोसमोर ओव्हरटेक करण्याच्या नादात हा अपघात झाला आहे. या अपघातामध्ये मरण पावलेली महिला आणि सर्व जखमी व्यक्ती हे टमटममधील असून सर्वजण जेवळी येथील रहिवासी आहेत. अपघात झाल्यानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ प्रयत्न करून जखमी झालेल्या व्यक्तींना वाहनातून बाहेर काढून उपचारासाठी नळदुर्ग येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. अपघातस्थळी नळदुर्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Gajendra Sarode, police head constable Khalil Shaikh, Vilas Chavan तसेच शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मोहन पनुरे यांनी भेट देऊन गंभीर जखमी झालेल्या व्यक्तींना प्राथमिक उपचारानंतर सोलापूर येथील रुग्णालयात रेफर केलंय. या अपघातामध्ये सोजरबाई तिप्पन्नप्पा कोराळे वयवर्ष 75 राहणार जेवळी यांचा मृत्यू झाला आहे. तर टमटम चालक रवी इगवे वयवर्ष 26, गौराबाई साखरे वयवर्ष 35, श्यामल हावळे वयवर्ष 50, सरिता हावळे वयवर्ष 40, रागिनी हावळे वयवर्ष 32, भागाबाई हावळे वयवर्ष 60, सविता हावळे वयवर्ष 47, सिंधुबाई गुंजोटे वयवर्ष 50, सुमनबाई हावळे सर्व राहणार जेवळी तालुका लोहारा, तसेच कारमधील सरस्वती शामराव वयवर्ष 46 आणि अंकिता वीरशेट्टी आष्टे राहणार कामठाण जिल्हा बीदर कर्नाटक अशी जखमींची नावे आहेत. Tahelka times 24 superfast news, Naldurg.